Pune R T ओच्या आदेशामुळेच रिक्षा चालकांमध्ये खळबळ. सरकारी आणि प्रायव्हेट जॉब करणारे तसेच उद्योग करणाऱ्यांनी रिक्षा परवाने रद्द करावे असे आदेश देण्यात आले. पुणे आर टी ओने तसं परिपत्रक जारी केलं आहे. नक्की काय हे बदल, कोणकोणत्या व्यक्तींना हे आर टी ओचे आदेश पाळावे लागणार आहेत, हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुणे आर टी ओने जारी केलेल्या एका आदेशामुळे पुण्यात रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकांमध्ये एकच खलबल उडाली आहे. सरकारी तसेच खाजगी संस्थेत जॉब करणारे आणि उद्योग करणाऱ्यांनी रिक्षा परवाने परत द्यावे असे आदेश पुणे आर टी ओने जारी केले आहेत. तपासणीसाठी आर टी ओ घेणार आहे विशेष मोहीम आणि त्यामध्ये जे दोषी भेटतील त्यांच्यावरती कारवाईसुद्धा होणार आहे. पुण्यात मोठ्या प्रमाणात खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही प्रकारच्या वाहतुकीचा वापर केला जातो. प्रवाशांच्या सोयीसाठी महाराष्ट्र सरकारचे रस्ते वाहतूक मंत्रालय रिक्षा परवाने जारी करते. लोकसंख्येच्या तुलनेत रिक्षांची संख्या अपुरी असल्याचे लक्षात आल्यानंतर आर टी ओने दोन हजार सतरामध्ये रिक्षा परवाने देणे पुन्हा सुरू केले. त्यावेळी पुण्यात सेहेचाळीस हजारहून अधिक रिक्षा चालत होते. तेव्हापासून ही संख्या प्रचंड वाढली आहे. आता पुण्यात त्र्याऐंशी हजार आणि पिंपरी चिंचवडमध्ये चाळीस हजाराहून अधिक रिक्षा चालक कार्यरत आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या मोटार वाहन कायद्यानुसार सरकारी, निमशासकीय किंवा खाजगी नोकरीत काम करणाऱ्या व्यक्ती रिक्षा परवाना धारण करू शकत नाहीत. रिक्षा परवाने देताना अर्जदाराकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाते. तथापि अर्धवेळ नोकरी म्हणून रिक्षा चालवणाऱ्या आणि इतरांना परवाने दिल्या जात असल्याच्या तक्रारी निर्माण झाल्या आहेत. तीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी अशा प्रकारच्या रिक्षा चालकांनी परवाने परत करावे असं आवाहन आर टी ओनं केलं आहे. अशा लोकांकडे आर टी ओचे परवाने निदर्शनास आल्यास त्यांच्यावरती मोटार वाहन कायदा प्राधिकरणाने विहित केलेल्या तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल असा इशारासुद्धा आर टी ओने दिला आहे. त्यामुळेच आता असे जे रिक्षाचालक आहेत त्यांच्यावरती काय कारवाई होणार किंवा किंवा किती जण अशा प्रकारचे परवाने जमा करतात हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या आर टी ओच्या या नवीन कायद्याविषयी तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.